दापोलीतील शाळांमधील विद्यार्थ्यांनी केली मतदान जागृती. Vote for India, vote for future, vote for right. निर्भय होऊन मतदान करा, देशाचा सन्मान करा. चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया, हे सांगतायत हे शाळांमधील विद्यार्थी. दिनांक वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचं मतदान आहे. पाच वर्षांनी एकदा मतदान होतं. यातून आमदार निवडला जाणार आहे. ज्याला जनतेच्या उज्ज्वल भविष्याची चिंता आहे, जो जनतेला न्याय मिळवून देईल, जो आपल्या परिसराचा विकास करील, अशा उमेदवाराला मत द्यायचं आहे आणि याकरिता अठरा वर्षांवरील सर्वांनी मतदानाचा आपला हक्क बजवायचा आहे. हेच या शाळांमधील विद्यार्थी सांगत असून त्यांनी अनोख्या प्रकारे जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले तसंच स्वीपचे नोडल अधिकारी तथा गटशिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव यांच्या सूचनेनुसार मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी शाळांना विविध उपक्रम सुचवले असून त्यानुसार प्रत्येक प्राथमिक, माध्यमिक तथा शाळा कॉलेजमधून मतदान जाणीव जागृतीसाठी विविध उपक्रम आयोजित केले जात आहेत. नॅशनल हायस्कूल हर्णे तसंच ए जी हायस्कूल दापोली आदी शाळा सदर उपक्रम राबविताना दिसत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
निर्भय होऊन मतदान करा. निर्भय होऊन मतदान करा. निर्भय होऊन मतदान करा.
मतदान करूया, देशाची प्रगती करूया. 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 मतदान करूया, देशाची प्रगती.
मतदान राजा जागा हो.